आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भारतीय जनता पक्ष हा धुतल्या तांदळासारखा सत्यशील नसून कूटनीती, षडयंत्र, कपटनीती, कारस्थान करणारा पक्ष आहे. वापरा आणि फेका हे या भाजप पक्षाचं धोरण आहे. या शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी भाजपवर रविवारी सोलापुरात हल्लाबोल केला. भाजपकडे मनी मसल पॉवर आहे, पण शिवसेना मेंटल पॉवरनं भाजपला लढा देणार, असंही त्या म्हणाल्या. प्राध्यापक सुषमा अंधारे यांच्याकडे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी नुकतीच सोपवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर त्या प्रथमच सोलापुरात आल्यावर पत्रकार परिषदेत बोलत होत्या. यावेळी त्यांनी भाजपला लक्ष्य केलं. त्या म्हणाल्या की जनता भाजपकडे लोकाभिमुख राजकारण करणारा पक्ष म्हणून पाहत नाही, तर पक्ष निवडणूक यंत्रणा मॅनेज करणारा, साम दाम दंड भेद कपटनीती, अन्य पक्षातील नेते कार्यकर्त्यांची पळवापळवी करणारा पक्ष म्हणून पाहते. वापरा आणि फेका हे या पक्षाचं धोरण आहे. गत दोन वर्षात उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातील अनेक प्रकरणं बाहेर काढण्यात आली आहेत. धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे या मंत्र्यांची घेतलेली विकट, संजय शिरसाट, संदीपान भुमरे यांची प्रकरणे, रामदास कदम यांच्या पत्नीच्या डान्स बारचं प्रकरण, भरत गोगावले यांच्या पालकमंत्रीपदाचा तिढा या गोष्टी वापरा आणि फेकाचे निदर्शक आहेत, असं अंधारे म्हणाल्या. एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी महाराष्ट्र हिरवेगार करू असं विधान केल्यावर भाजपनं प्रत्युत्तरादाखल सात पिढ्या गेल्या तरी ते शक्य होणार नाही असं म्हटलंय. याबाबत पत्रकारांनी अंधारे यांना विचारले असता त्या म्हणाल्या की भाजप व एमआयएममध्ये नुरा कुस्ती सुरू आहे. भाजपनं नुरा कुस्ती खेळलीच पाहिजे. अचलपूर अमरावतीमध्ये भाजपनं एमआयएमशी युती केली आहे. हे लक्षात घेता भाजपच्या झेंड्यातील भगव्या व तिरंग्या रंगे रंगांपैकी हिरवा रंग म्हणजे एमआयएम का, तसेच भाजपच्या भगव्या कमळाखाली असलेला हिरवा देठ म्हणजे एमआयएम का, याचं उत्तर भाजपनं द्यावं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.